नमस्कार, FruitX सोलापूरमध्ये मी सौरभ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज कुठे ना कुठे श्रावणाच्या सर्व शेतकऱ्यांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबरीने आज FruitX सोलापूरमध्ये साधारणतः एक वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमधून आवक वाढते आहे आणि त्याचबरोबर आज आपला अहमदनगर असेल, संभाजीनगर असेल, त्याचबरोबरीने सोलापूर जिल्हा असेल, या ठिकाणाबरोबरच विजापूर जिल्ह्यातूनही आपल्याकडे माल यायला सुरुवात झालेली आहे. पण एक विशेष परिक्षेत्र म्हटलं तर सांगली जिल्ह्यातली तासगाव मधील डॉक्टर दीपक पाटील सर आज आपल्याकडे या ठिकाणी त्यांचा माल घेऊन आलेले आहेत. तर पहिल्यांदाच त्यांनी आपला माल आपल्या मार्केटला या ठिकाणी आले होते. विशेष म्हणजे सरांना आपला माल कशा पद्धतीने उगवावा यासाठी जे ते ज्या पद्धतीने कार्य करतात त्याच पद्धतीने आपल्या मालाची मार्केटिंग कशी व्हावी त्यासाठीही त्यांनी मागच्या काही दिवसांपूर्वी आपल्या FruitX सोलापूरच्या मार्केटला भेट दिली होती. इथली सर्व कार्यपद्धती बघितली होती आणि ती कार्यपद्धती बघितल्यानंतर काल त्यांनी आपले एकशे वीस कॅरेट माल हा आपल्या FruitX सोलापूर मार्केटला जो आहे तो टाकलेला होता. तर आज मालाची आज या ठिकाणी विक्री झालेली आहे आणि विक्री झाल्यानंतर एकंदरीत सरांना FruitX सोलापूर मार्केटला काय अनुभव आला तो अनुभव एकदा जाणून घेण्यासाठी आपण सरांना या ठिकाणी बोलवलेला आहे. तर नमस्कार सर.
नमस्ते.
तर एकंदरीत तुम्ही परवाच्या दिवशी आपल्याकडे स्लॉटची बुकिंग केली होती, बरोबर? तर स्लॉट बुकिंग करण्यापासून तर आज साधारणतः तुमच्या मालाची विक्री झालेली आहे आणि आता पेमेंट आहे तुमचं इन्स्टंट पेमेंट जे आहे ते आपण करून देणार आहोत. तर तुम्हाला एकंदरीत कसा अनुभव राहिला आणि तुम्हाला काय वेगळेपणा वाटला तो या मार्केटबद्दल जरा शेतकरी बांधवांना तुम्ही एकदम जरा मार्गदर्शन करावं.
प्रथम मी माझी ओळख सांगतो. मी डॉक्टर दीपक तानाजी पाटील. माझं गाव आहे वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी माझं स्वतःचं हॉस्पिटल असताना सुद्धा मला शेतीबद्दल आवड असल्यामुळे मी आमच्या इकडे तासगाव तालुक्यामध्ये डाळिंबाचं क्षेत्र एकही झाड बघायला तुम्हाला मिळणार नाही. पण त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे आमच्याकडे पाऊस असतो खूप, त्याच्यामध्ये त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी पिकवण्याचा प्रयत्न करतोय. माझा माल चांगला असेल, अति चांगला क्वालिटीचा असा मी म्हणत नाही, पण ॲज कम्पेअर टू माझे तीन एकर द्राक्षबाग पण आहे आणि डाळिंब पण आहे. पण डाळिंब पण तीन एकर क्षेत्र आहे. ॲक्च्युली मला अनुभव नसल्यामुळे मी बारा पाचवर लागण केलेली होती. मग मी जसं शेतकरी डाळिंबाकडून अपेक्षित उत्पन्न अपेक्षा करतो उत्पन्नाची, तर आपण अंतर माझं कमी असल्यामुळं मला तेवढं अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. साधारणतः पंधरा किलो सतरा किलो झाडावरती दहा वर्षाची रोपं असून सुद्धा ॲव्हरेज मिळतं. पण तेच जर आपण सांगोला आटपाडी वगैरे घेतलं तर माझ्या हाय डेन्सिटीची लागण असल्यामुळे, ते इकडं लो डेन्सिटीची लागण असल्यामुळे फरक जर बघितलं तर इकडं उत्पन्न जास्त निघतं, वातावरणाचा फरक, तर इकडं वातावरण स्वच्छ असल्यामुळे माल चांगला होतो. तरी पण मी व्यापाऱ्यांना पण माल दिलेला होता. आतापर्यंत दहा वर्षामध्ये माझं आता आठव्यांदा हार्वेस्टिंग आहे.
तर आठव्यांदा हार्वेस्टिंग करत असताना सरासरी माझा खर्च चौदाशे रुपये आहे. हार्डली माझा दोन लाख रुपयाच्या वर मी खर्च करत नाही चौदाशे रुपयांना, तरीसुद्धा मला ॲव्हरेज दरवर्षी एक दहा ते बारा लाख रुपये उत्पन्न मिळतं.
खूप चांगली गोष्ट आहे.
तर मी माझं मी शेतीकडे बघत असताना थोडंसं व्यापारी तत्वावर बघतो, कारण मी हे करत असताना आपणाला जे यील्ड घ्यायचं आहे, पीक कोणतं घ्यायचं आहे, द्राक्ष असेल डाळिंब असेल, तर डा द्राक्षापेक्षा डाळिंबामध्ये प्रॉफिट जास्त आहे आणि जर चांगला माल जर केला तर अतिच उत्तम आहे. आता मार्केटबद्दल जर बो बोलायचं गेलं तर ए पी एम सीची चार ते पाच मार्केट मी फिरून पाहिले. इन अँड ॲव्हरेज माझ्या मालाचा रेट त्या ठिकाणी साधारणतः पासष्ट ते सत्तर रुपये निघाला असतो. या सगळ्यांची चाळणी केल्यानंतर ॲक्च्युली यांच्याकडे कमिशन नाही आहे, ते लोडरकडून कमिशन घेतात. तिथे आपले जर ए पी एम सीच्या मार्केटला जर गेलं तर साधारणतः किलो पाठीमागं दहा ते बारा रुपये आपले कमिशन जातं. ट्रान्सपोर्टिंग आपल्याकडे घेतलं तरी फार काय फरक पडत नाही. पण यांची कार्यपद्धती जर बघितली, लिलावाची पद्धत बघितली तर साधारणतः माझ्या मालाला एक पंच्याण्णव रुपये ते शंभर रुपये इन अँड ॲव्हरेज रेट मिळेल असं मला अजून बिलिंग केलेलं नाही, पण एक साधारणतः पंच्याण्णव रुपये ते शंभर रुपये रेट मिळेल. तर मला जर तिथं जर तिथल्या ए पी एम सीच्या मार्केटपेक्षा इकडं जर एक वीस पंचवीस रुपये किलो पाठीमागं जर जास्त मिळत असतील तर अंदाजे एक माझा एक पंधरा एक टन माल निघेल. तर तो जर विचार केला तर म्हणून पंधरा टन माला पाठीमागं जर विचार केला तर आपण एक पंचवीस रुपयाने जरी पडलो तर साधारणतः आपणाला पंधरा दोन्ही तीस एक एक तीन ते सव्वा तीन लाख रुपये मला ए पी एम सी मार्केटपेक्षा ह्या मार्केटमध्ये आल्या कारणानं माझं उत्पन्न वाढणार आहे.
बरं.
यांची कार्यपद्धती असणारे ब्रोकर, सेलर आणि स्टाफ सगळा निमित्तीने वागणार आहे. आपणाला ॲक्च्युली यांची ग्रेडेशनची पद्धत जर बघायला गेलं तर मशीनवरती पण आहे आणि हँडहोल्ड पण आहे. तर दोन्हीकडून जरी केलं तर आपला खरडा माल असेल काय असेल तर साईजवरती मशीनवरती जात असल्यामुळे आपल्या बागेतून माल नेत असताना जे रिजेक्शन, आता आमच्याकडे रिजेक्शन कमीत कमी पन्नास पन्नास टक्के व्हायचं.
बरोबर.
पन्नास टक्के माल चांगला काढला आणि पन्नास टक्के रिजेक्शन झालं तर तो मला इन अँड ॲव्हरेज साठ रुपयाच्या वर काय भाव पण तेच मला एकंदरीत सगळे एकत्रित गेल्यामुळे साधारणतः पंच्याण्णव रुपये ते शंभर रुपयाच्या आसपास रेट मिळेल.
पडत नाही.
तर कार्यपद्धती चांगली आहे. पेमेंटच्या बद्दल कुणी मनामध्ये एक हे शंका बाळगण्याचे काही कारण नाही, कारण आपलं काय असेल ते सगळं अकाउंटिंग टू अकाउंटिंग होणार आहे.
शंका बाळगणे.
नवीन मार्केट आहे, सगळ्यांनी मार्केटला माल घेऊन यावा आणि ॲक्च्युली बाहेरच्या व्यापाऱ्यांच्या पेक्षा जर आपण बागेत माल देत असताना जे नुकसान होतंय तर टाळण्याला आणि आपणाला ॲक्च्युली मीडिएटर चांगला असल्यामुळे पैशाची हमखास खात्री.
नमस्ते.
खूप खूप धन्यवाद पाटील साहेब. तुम्ही मार्केटच्या अचूक ज्या सेवा आम्ही शेतकऱ्यांना देऊ इच्छितो, जेणेकरून असेल की वजनाबद्दल सरांनी सांगितलं, त्याबरोबर त्याचबरोबर ग्रेडिंग बद्दल सरांनी सांगितलं की मशीन ग्रेडिंग केल्यामुळे कशा पद्धतीने फायदा असतो, इथे असणाऱ्या व्यापाऱ्यांची आणि असणाऱ्या सर्व सुविधांचा त्यांनी उल्लेख केला आणि त्याचबरोबर जी पेमेंट बद्दल असणारी खात्री त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येते. आणि आम्ही नेहमीच.